नमस्कार, swaadgharमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत चुलीवरचं मेथी बेसन. हे बेसन भाकरीबरोबर आणि भाताबरोबर खायला खूप छान लागते. काही भागामध्ये बेसन म्हणतात तर काही भागामध्ये पिठलं म्हणतात. वेगवेगळ्या भागामध्ये याला वेगवेगळी नावं दिलेली आहेत. हे बेसन करायला अगदी सोपं आहे आणि कमीत कमी वेळात बनवून तयार होते. तर चला सुरुवात करूया. तेल गरम झालं की मोहरी घालायची, जिरं घालायचं, लसूण पाकळ्या कापून घेतलेल्या आहेत त्या घालायच्या, हिरवी मिरची घालायची. मिरचीचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. कढीपत्ता घालायचा. मी इथे 2 कांदे कापून घेतलेले आहेत ते घालूया. कांदे शिजले की त्यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची, तिखट घालायचं. तिखटाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. बारीक चिरलेले टोमॅटो घालायचे. नंतर त्यामध्ये मेथी धुवून कापून घेतलेली आहे ते घालायची. चवीनुसार मीठ घालून मिक्स करून घ्यायचं. अगदीच कमी आचेवर 5 मिनिटं झाकून शिजू द्यायचं. त्यानंतर त्यामध्ये जेवढं बेसन आपल्याला शिजून तयार करायचं आहे तेवढं पाणी घालायचं. उकळी आली की त्यामध्ये 1 वाटी बेसन भिजवून घेतलेलं आहे ते घालायचं. एकसारखं मिक्स करत राहायचं आहे, गोठळ्या होऊ द्यायच्या नाही. मिक्स झाल्यानंतर 5 ते 7 मिनिटं मीडियम आचेवर शिजू द्यायचं.
मेथी बेसन शिजून तयार झालेलं आहे. आता त्यामध्ये कोथिंबीर घालूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.